आज आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतोय. मग तो ठेचा वेगवेगळ्या प्रकारे असतो, कोल्हापूरचा वेगळा, सोलापूरचा वेगळा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असतो. तर तोच आपण आज करणार आहोत. चला आपण सुरुवात करूया. त्याआधी रेसिपीज माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील फ्रेंड्स तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या ह्या फार तिखट आहेत. जर तुम्ही जास्ती तिखट नसाल खात तर तुम्ही साध्या तिखटवाल्यासुद्धा मिरच्या वापरू शकता. सोबतच एक गड्डी लसूण घेतलेला आहे. आपल्याला लसूण जितकं जास्त घेईल तितकी आपली चटणी छान होईल. 1 चमचा जिरे घेतलेला आहे मी आणि 1 चमचा सफेद तीळ घेतलेला आहे. हे सगळे जितके मी दाखवलेले साहित्य आहेत ते नक्की तुम्ही वापरा, तेव्हाच आपली चटणी खूप छान अशी बनते. कोथिंबीर घेतलेली आहे मी भरपूर सारी. आणि आता ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्याच्यावरची दांडी आपल्याला तोडून घ्यायची आणि 2-2 तुकडे करायचे मिरचीचे, कारण जेव्हा आपण तिला फ्राय करू थोडीशी तेव्हा ती उडण्याची शक्यता असते, म्हणून 2 तुकडे हे आपल्याला करायचेच आहे. गॅस चालू करून त्याच्यावर पॅन ठेवलेला आहे. पॅन ठेवून आपण हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. आता लगेचच आपल्याला तेल टाकायचं नाही, थोडंसं यांना असंच परतवायचं आहे जोपर्यंत यांना थोडासा डाग येत नाही तोपर्यंत. 1 चमचा तेल टाकून आता मिरच्या आपल्या फ्राय करून घेऊया आपण. तेल टाकल्यावर मिरच्या थोड्याशा उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं लांबूनच त्यांना फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे मगाशी मी दाखवलं ना जिरे, लसूण आणि सफेद तीळ हे देखील सोबत टाकूनच आपण त्याला फ्राय करून घेऊया. त्यासोबतच आपण कोथिंबीर जी घेतलेली होती ती देखील याच्यामध्येच टाकायची आहे आपल्याला. 1 मिनिटभरापर्यंत आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, जास्ती वेळ आपल्याला फ्राय करायचं नाही. आता काढून घेऊया आपण लगेच एका प्लेटमध्ये. त्याच पॅनवर छोटी वाटी शेंगदाण्याची, जास्ती नाही घ्यायची, छोटी एकदम वाटी घेऊन आपण शेंगदाणे आपले फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल न टाकता फ्राय करायचे आहे, मंद आचेवर करायचे, जास्ती फास्ट करायचं नाही. आतूनही शेंगदाणे चांगले शिजले पाहिजे. आता सगळं शेंगदाणे देखील आपण या साहित्यामध्ये काढून घेऊया. आता सगळं साहित्य आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून त्याला ग्राइंड करायचं आहे. आता सध्या पावसाळा चालू झाला आहे, त्यामुळे थंडीचं वातावरण देखील आहे, म्हणून मी तिळाचा वापर केले आहे. तिळाने अंगामध्ये थोडीशी गरमी येते. जर उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही ही चटणी करत असाल तर तिळाचा वापर करू नका. आता आपण पाणी न घालता ही चटणी तयार करणार आहे, त्यामुळे थोडं थोडं मध्ये मध्ये थांबूनच आपल्याला चटणी बंद चालू बटन करूनच ही बनवायची आहे. आता या स्टेजला मी अजूनही मिठाचा वापर केलेला नाही आहे. 2 राऊंड झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून इतकं मीठ टाकून घेणार आहे.
तुम्हाला जर सुरुवातीला मीठ टाकायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता, पण मी माझ्या अंदाजाप्रमाणे 2 राऊंडच्या नंतर त्याच्यामध्ये आता मीठ टाकते आहे. तर मीठ टाकून पुन्हा एकदाच आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी आपला ग्राइंड झालेला आहे मसाला, तर अजून थोडासा मी करून घेते. मला एकदम अशी फाईन पेस्ट सारखी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे. तर आता आपला मिरचीचा ठेचा तयार आहे. मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता असा ठेचा जर तुम्ही बनवला तर डाळ भात सोबत किंवा नुसती भाकरी चपातीसोबत देखील इतका अप्रतिम हा ठेचा लागतो ना. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा आणि हा जवळजवळ 1 महिन्यापर्यंत टिकतो. त्यामुळे फ्रीजमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता किंवा फ्रीज बाहेर देखील हा टिकू शकतो 1 महिन्याच्या वरती देखील. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही देखील माझ्या पद्धतीप्रमाणे बनवून बघा आणि लाईक आणि शेअर व्हिडिओला करायला विसरू नका. चला उद्या भेटूया पुन्हा.